नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल सर्व योजना यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी फलपीक विमा संदर्भात आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्या समोर आली आहे. हो मित्रांनो, या तीन विमा कंपनीमार्फत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फलपीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी राज्य शासनाकडून 12 कोटी 4 लाख रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे आणि या तीन विमा कंपन्यांना वाटप करण्यात आले आहे. आणि या तीन विमा कंपन्यांमार्फत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फलपीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या तीन विमा कंपनीमार्फत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फलपीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आमची यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पुनर्रचित हवामान आधारित फलपीक विमा योजना अंबिया बहार सन 2022-23 गारपीट या अतिरिक्त हवामान धोक्यासाठी राज्य हिस्साची रक्कम रुपये 12,04,97,887 इतका निधी विमा कंपनीसह अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. शेतकऱ्यांच्या फलपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांच्या आर्थिक ध्येय अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत व्हावी, त्यासाठी राज्यात प्राधान्याने पुनर्रचित हवामान आधारित फलपीक विमा योजना राबवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, विविध हवामान धोक्यामुळे फलपिकांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावर उत्पादनामध्ये घट येते. पर्यायाने शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते. या सर्व बाबीचा विचार करून शेतकऱ्यांना फलपीक नुकसान भरपाई मिळण्यासाठी एक उपाय म्हणून पुनर्रचित हवामान आधारित फलपीक विमा योजना राज्यात सन 2021-22, 2022-23 व 2023-24 या 3 वर्षांमध्ये द्राक्ष, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, स्ट्रॉबेरी व पपई या 9 फलपिकासाठी 30 जिल्ह्यांमध्ये महसूल मंडळ हा घटक धरून राबवण्यात आली आहे. आणि मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फल पीक विमा योजना अंबिया बहार सन 2022-23 मध्ये राबवण्यासाठी संदर्भ क्रमांक 1 मधील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. योजनेत सन 2021-22 अंबिया बहार गारपीट या हवामान धोक्यासाठी सहभागी विमा कंपन्यांना संदर्भ क्रमांक 3 अन्वये सादर केलेल्या प्रस्तावानुसार राज्य हिस्साची रुपये 12,04,97,887 इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाची विचाराधीन होती. आणि मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णयमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आला आहे की या तीन विमा कंपनीमार्फत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फल पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण शासन निर्णयमध्ये बघू शकतात, पुनर्रचित हवामान आधारित फल पीक विमा योजना अंबिया बहार सन 2022-23 अंतर्गत गारपीट या अतिरिक्त हवामान धोक्याकरिता संदर्भ क्रमांक 3 अन्वये प्राप्त शिफारस विचारात घेता राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान पोटी रुपये 12,04,97,887 इतकी रक्कम योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार खालीलप्रमाणे विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीसह उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, या तीन विमा कंपनीमार्फत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फल पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कंपनी बघू शकतात. पहिली कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी आणि मित्रांनो, दुसरी कंपनी आहे HDFC Ergo general insurance company आणि मित्रांनो, तिसरी कंपनी आहे रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी. तर मित्रांनो, या तीन विमा कंपनीमार्फत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फल पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी 12,04,97,000 रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.